तर नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व काही एक आणि एक सर्व माहिती डिटेलिंगमध्ये पाहणार आहोत. जसं की पैसे केव्हा येणार, नवीन फॉर्म कसा भरावा, कोठे भरावा आणि किती पैसे येणार, 1500 रुपये का 2100 रुपये, किती तारखेला येणार, ही सर्व माहिती आपण एकदम बारकाईने पाहणार आहोत. चला, थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पैसे केव्हा येणार? तर 15 डिसेंबरपर्यंत पैसे येण्याची शक्यता आहे, कारण वरून तसा काही GR आला नाही. नवीन फॉर्म कसा भरावा? तर आता तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकत नाही. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकाकडे जाऊनच तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. किती पैसे येणार? तर शासनाने सांगितल्याप्रमाणे जर वरून GR आला तर तुम्हाला 2100 रुपये मिळतील आणि जर नाही आला तर 1500 रुपये मिळतील. 2100 कधी भेटतील? तर जानेवारी 2025 पासून, नवीन वर्षापासून 2100 भेटतील. ज्या महिला इतर दुसऱ्या सरकारी योजनेचा लाभ घेतात, जसं की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना इत्यादी सरकारी योजनेचा लाभ ज्या महिला घेतात व घेतलेला आहे, अशा महिलांसाठी आता लाडकी बहीण योजना ही बंद झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.